गुगलवर टाकला तरी किती कोटी रुपये आदिवासी या महाराष्ट्रासाठी आदिवासी बांधवांचा जो 7,000 कोटीचा निधी होता तो निधी पूर्ण लाडक्या बहिणीसाठी वर्ग केला. आता तुम्ही जर आता निधीचा विषय झाला म्हणून सांगू राहिलो, गुगलवर टाकलं तरी GR भेटून जाईल तो. म्हणजे आमच्या आदिवासी हक्काचे पैसे ते वर्ग करतात. आदिवासीचा न्याय आदिवासीला देत नाही, आदिवासीचा हक्क आदिवासीला देत नाही. आणि तुम्ही जे म्हणता जमीनवर आदिवासीचा हक्क आहे, माझ्यासारखा आमदार असताना मी सारं बंद रास खुलं करून दिलं असता, कोणता अधिकारी येते पाहतो साला. अधिकाऱ्याला जर यायचं असलं तर पहिले गावात परमिशन घ्या, आमची परवानगी घ्या, मग गावात ये. ही परिस्थिती निर्माण केली असती, बरोबर आहे ना? त्यासाठी जसं सरदार भाऊने सांगितलं, आता निवडणुका जवळ आल्या, जसं भाऊने सांगितलं आपल्याला, हे काही आश्वासन देतील आता की आम्ही तुम्ही काही मागा हे नाहीच म्हणत नाही, कारण की निवडणुका जवळ आहेत. तुम्ही जर म्हटलं की आमच्या भिंगारात मोठा सोन्याचा पत्रा पाहिजे, खालून रस्ता सोन्याचा, कोसा सिमेंटचा गिट्टीचा नाही सोन्याचा, आमदार साहेब म्हणतील 2 दिवस द्या, ओके. मुंबईला जाते घडी गंमत पत्र आणते, तिकडून पेपर छापून देते फोटोसहित की निवडणूक झाल्यानंतर भिंगारा आदिवासी भिंगारा गावात होणार सोन्याचा रस्ता, मोठी बातमी, बरोबर आहे ना? तुम्ही काही मागा, तुम्ही जर गंमत गंमत म्हटलं तरी की आम्हाला आमदार साहेब कापूस 15,000 पुरत नाही, आम्हाला 50,000 रुपये क्विंटल पाहिजे, तो तेही बातमी ते छापून मी आमदार पुन्हा मी एकदा पाचव्यांदा निवडून आल्यानंतर शेतकऱ्याने 50,000 रुपये क्विंटलचा भाव देईन. हा काय देईन हो? हा कधी बोलला नाही जिंदगी जीवनात कधी कापसाचे भाव यायला काय माहिती सध्या त्यांना. तर खरं तर सर्व या ठिकाणी सरदार भैया यांनी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं. आणि 20 तारखेला तुम्ही सर्वजण याचा या तयारी आहे ना? एकदा आवाज द्या. आदिवासी बांधवावर एक तर आदिवासी बांधवासाठी कोणी लढणारा तयार नाही, सामान्य कार्यकर्त्याला प्रश्न घेऊन त्या ठिकाणी लढावं लागते. सुप्रीम कोर्टात सांगितलं की आमच्यासारख्या माणसाला त्या ठिकाणी जावं लागते, एवढी दयनीय अवस्था या ठिकाणी आहे. मग या लोकप्रतिनिधी काही तिकडे ह्याच्यामध्ये करतात का मंत्रालयात जाऊन? खरंच मी सांगतो, शपथ घेऊन सांगतो, जर का आमचे बिरसा मुंडे जिवंत असते आता, जर का बिरसा मुंडा जिवंत असते तर या लोकांचे घरात धसू धसू हातपाय कलम केले असते बिरसा मुंडा, लक्षात घ्या. आणि त्याच विचाराने आपली खऱ्या अर्थानं चळवळ आहे. या चळवळीसाठी बळकट करण्यासाठी, आपला न्याय हक्क मिळवून घेण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला तुम्ही संग्रामपूरच्या मैदानात या, एवढंच आवाहन करतो, येथेच थांबतो. धन्यवाद.